कारण मी त्याच्यावर प्रेम करते, खूप प्रेम करते. मी गालवाला ऋणमुक्त समजायचं का ऋषीवर? सांगा ना ऋषीवर, मी गालवाला ऋणमुक्त समजायचं का?
मला गुरुदक्षिणा मिळाली, माधवी चांगलीच मिळाली. मी निघालो होतो माझ्या अहंकाराच्या कुणबीत गालवाचा अहंकार उद्ध्वस्त करायला, पण तू केलंस मला पराजित. तू केलास माझाच अहंकार उद्ध्वस्त. तू धन्य आहेस माधवी, तू धन्य आहेस. चल आश्रमात प्रवेश कर. हे सूर्या, हे उदगादयम आदित्या, या अस्ताचलावर क्षणिक थांबून पृथ्वीचा निरोप घेणाऱ्या दिनकरा, तुला साक्षी ठेवून मी माधवीला आश्रमात प्रवेश करायला सांगितलंय खरं, पण मी हे का केलं? कशासाठी? कशामुळं? कशामुळं मी तिचा हा पर्याय मान्य केला? गालवाने आतापर्यंत दिलेल्या गुरुदक्षिणेनं मी प्रसन्न झालोय म्हणून की या असाधारण विद्यार्थ्यानं स्वतःचा आत्मघात न करता कालांतराने महर्षी गालव अशी ख्याती प्राप्त करावी म्हणून की मी आकर्षिला गेलोय तिच्या सौंदर्याने, तिच्याशी रत होऊन चक्रवर्ती सम्राटाचा पिता होण्याच्या लालसेने. छे छे विश्वामित्रा, अरे काय हे तुझं अधपतन. घ्यायला गेला होतास गालवाची परीक्षा, पण सापडलास तूच या कठीण परीक्षेत. करायला निघाला होतास शिष्याच्या अहम भावनेचे दमन, अरे पण तू ही शेवटी पुरुषच. तुलाही अहंकाराने ग्रासलेलं, काम ज्वराने पिडलेलं.
मगाशी शिष्यगणांशी बोलताना स्त्रीची दुर्बलता वर्णिलीस खरी, अरे पण तूही आहे तसाच दुर्बल, सर्वसामान्य पुरुषांसारखाच. हे विधात्या, हे ब्रह्मांड निर्मात्या, अरे पुरुष हा शरीराने सबल, पण मनाने दुर्बल. आणि स्त्री स्त्री ही शरीराने दुर्बल पण मनाने सबल. हे असं का? उत्तर दे विधात्या, उत्तर दे, हे असं का? उत्तर दे ब्रह्मांड निर्मात्या, उत्तर दे, हे असं का?
प्रणाम महाराज.
सन्मित्रा, माधवीच्या स्वयंवरासाठी आलेल्या राजांची आणि गालवाच्या दीक्षांत समारोहासाठी आलेल्या ऋषीमुनींची सगळ्यांची व्यवस्था नीट झाली आहे ना?
होय महाराज, सगळ्यांची व्यवस्था नीट झाली आहे.
कुणीही राजानं अथवा ऋषीवरांनी ययातीला दूषण देता कामा नये.
चिंता करू नका महाराज, असं काहीही होणार नाही. स्वयंवरासाठी आलेले राजे आपणास भेटण्यासाठी इच्छुक आहेत. चला हो राजे.
चल.
गालवा, अरे अजून तू इथंच? अरे मुहूर्त टळायचा अशानं.
तापस, तू माधवीला पाहिलंस का?
वा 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 वा. नाही म्हणजे हे बरं आहे. तू नेहमी भेटतोस मला तेव्हा हाच एक प्रश्न विचारतोस. हे बघ, आजही मी तिला पाहिलेलं नाही.
अरे मी तिला भेटू इच्छितो, पण स्वयंवरापूर्वी भेटल्याने म्हणे नियमांचं उल्लंघन होईल. तापस, तू तिला शोधून काढ. तिला कळलं तरी पाहिजे रे मी आलोय ते.
<laughs> धीर धरा गालव महाराज, धीर धरा. अरे आता ती काही पळून जायची नाही.
तिला बघितल्यास कितीतरी काळ गेलाय रे. तिच्या विना माझी काय स्थिती झाली असेल ते तुला नाही कळायचं तापस. त्यासाठी प्रेम करावं लागतं, प्रेम.
हे बघ, स्वयंवराला अजून थोडा अवधी आहे, मी शोधून काढतो ना तिला.
तू तू एवढाच निरोप दे की मी आलोय. यानं नियमांचं उल्लंघन नाही होणार.
अरे हो हो हो, किती ही शीघ्रता, मी आहे ना, चिंता करू नको, आलोच.
खरं तर मी इथे आधीच यायला हवं होतं. कितीतरी राजे आलेत स्वयंवरासाठी. ते तिघ पतीही आलेत आपापल्या पुत्रांना घेऊन. त्यांना बघून माधवीचं मन बदललं तर? माझ्यासारख्या भणंग भिकाऱ्याला वरण्याऐवजी एखाद्या राजालाच वरलं तर? आपण माधवीला पाहिलं का? मी तिला भेटू इच्छितो.
आलास गालव?
का?
ये, मी आत्ताच वनातून आले.